श्रोते हो नमस्कार. साहित्य संस्कृती या कार्यक्रमात मी सुषमा कुलकर्णी आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्हीही असतात. फरक इतकाच असतो की जो मनापासून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला कमतरता दिसते. या सुंदर अशा विचारासोबत, या सुंदर अशा ओळींसोबत सुरू करूयात आपल्या आजच्या साहित्य संस्कृती या कार्यक्रमाला. आजच्या कार्यक्रमामध्ये श्रोते हो, आपण ऐकणार आहोत कैलासवासी सौ कमलताई जामकर महाविद्यालयातील प्राचार्या डॉक्टर संगीता देवयानी गोविंदराव आवचार यांच्या स्वरचित कविता. चला तर मग घेऊयात आनंद त्यांच्या या कवितांचा.
श्रोते हो नमस्कार. सादर करते आहे आपल्यासमोर माझ्या काही रचना. चला तर मग करूया सुरू. आजकाल आपण वातावरण पाहतोय आणि माणुसकी कुठंतरी संकटात असल्याची आपल्याला जाणवते. तर याच दृष्टिकोनातून मी एक रचना केलेली आहे आणि त्या रचनेचं नाव आहे माणुसकीचे उमाळे यावे. चला तर मग सादर करते आहे माणुसकीचे उमाळे यावे. हे विश्व सारे प्रेमभराने गदगदून जावे, हे विश्व सारे प्रेमभराने गदगदून जावे, मानवाधिकार उल्लंघन इथे न व्हावे, मानवाधिकार उल्लंघन इथे न व्हावे. एकमेकांना जरा जरा समजून घ्यावे, एकमेकांना जरा जरा समजून घ्यावे, जेणेकरून पामर इथले न हिरमुसावे, जेणेकरून पामर इथले न हिरमुसावे. मानवाने स्वतःला इतरांमध्ये पाहावे, मानवाने स्वतःला इतरांमध्ये पाहावे, जे असह्य आपणास इतरास न द्यावे, जे असह्य आपणास इतरास न द्यावे, आपले भावविश्व विस्तारित जावे, आपले भावविश्व विस्तारित जावे, बंधुत्वाच्या भावनेस सार्थकी लावावे, बंधुत्वाच्या भावनेस सार्थकी लावावे. स्वार्थापायी इतकेही हपापून न जावे, स्वार्थापायी इतकेही हपापून न जावे, की जगणे इथे छिन्न विछिन्न व्हावे, की जगणे इथे छिन्न विछिन्न व्हावे. मानवतेचे किंचितसे ते भान राहावे, मानवतेचे किंचितसे ते भान राहावे, जिवंतपणी मरणाचे भोग न वाटावे, जिवंतपणी मरणाचे भोग न वाटावे. श्वापदाने किमान वाळीत न टाकावे, गाठीस इतके तरी मानवा पुण्य तू साठवावे. श्वापदाने किमान वाळीत न टाकावे, गाठीस इतके तरी मानवा पुण्य तू साठवावे. मानवतेचे एक तरी लक्षण तू जपावे, मानवतेचे एक तरी लक्षण तू जपावे, का रे भावी पिढीने तुला न्याहाळावे, मानवतेचे काय तुला पुरावे मागावे, वर्तन तू स्वतःचे एवढे का नासवावे? मानवतेचे काय तुला पुरावे मागावे? वर्तन तू स्वतःचे एवढे का नासवावे? मानवाधिकार तू पायदळीन तुडवावे, मानवाधिकार तू पायदळीन तुडवावे. मानवा तुला माणुसकीचे उमाळे यावे, मानवा तुला माणुसकीचे उमाळे यावे. हे विश्व प्रेमभराने गदगदून जावे, हे विश्व सारे प्रेमभराने गदगदून जावे. मानवाधिकार उल्लंघन इथे न व्हावे, मानवाधिकार उल्लंघन इथे न व्हावे. पुढची कविता सादर करते आहे आपल्या तरुणाईसाठी. तरुणाईचं आज वाममार्गाला लागण्याचं जे प्रमाण आहे ते बऱ्यापैकी वाढलेलं आपल्याला दिसून येत आहे. हा पालकांचा, शिक्षण संस्थांचा आणि एकंदरच समाजाचा हा थोडासा कळीचा मुद्दा बनलेला आहे, त्यांच्यासाठी चिंतनीय विषय बनलेला आहे. आणि मग या युवकांना ज्यांना असं वाटतं की आपण कुठे काही दिशा भरकटलो आहोत, पण त्यांना ते समजायलाही अवघड जातं, मग ह्या सगळ्यांसाठी एक मोलाचा सल्ला म्हणून मी एक रचना केली होती आणि त्या रचनेचं शीर्षक आहे आपणच आपले. जेव्हा युवा पिढी आपणच आपले आयुष्य सावरायला लागेल तेव्हा सर्व काही सुव्यवस्थित होईल आणि त्याच दृष्टिकोनातून ह्या रचनेचं सादरीकरण करते आहे, आपणच आपले. आपणच आपले आयुष्य सावरायचे, आपणच आपले आयुष्य सावरायचे, कशाला कोणाच्या नादी लागायचे? आपणच आपले आयुष्य सावरायचे, कशाला कोणाच्या नादी लागायचे? विधात्याच्या कृपेचे फळ चाखायचे, विधात्याच्या कृपेचे फळ चाखायचे, ज्याचे त्याला कर्मफळ भोगू द्यायचे, ज्याचे त्याला कर्मफळ भोगू द्यायचे. आपणच आपले आयुष्य सावरायचे. आपण आपले सद्गुण जतन करायचे, आपण आपले सद्गुण जतन करायचे, कशाला रंग बदलणारे चेहरे पाहायचे? विधात्याने दिलेले कौशल्य ते प्रकटायचे, विधात्याने दिलेले कौशल्य ते प्रकटायचे, ज्याचे त्याला अवगुण असतील वाहायचे. आपणच आपले आयुष्य सावरायचे. आपण आपले संतुलन राखत जायचे, आपण आपले संतुलन राखत जायचे, कशाला कुविचार सांसर्गिक होऊ द्यायचे? विधात्याने दिले रूप मोहरून येऊ द्यायचे, विधात्याने दिले रूप मोहरून येऊ द्यायचे, ज्याचे त्याला वागणे लखलाभू द्यायचे, ज्याचे त्याला वागणे लखलाभू द्यायचे. आपणच आपले आयुष्य सावरायचे, आपणच आपले आयुष्य सावरायचे. आपण आपले सद्विचार प्रसृत करायचे, आपण आपले सद्विचार प्रसृत करायचे, कशाला कुप्रथेचे काळे वारसदार व्हायचे? विधात्याच्या कृपेस का बरे अव्हेरायचे? का बरे हात दाखवून अवलक्षण करायचे? का बरे हात दाखवून अवलक्षण करायचे? आपणच आपले आयुष्य सावरायचे, आपणच आपले आयुष्य सावरायचे. फाजील लाड मनाचे नाही अहो करायचे, फाजील लाड मनाचे नाही अहो करायचे, कशाला विश्व वातावरण दूषित करायचे. आई बहिणाईचे गोड गाणे गुणगुणायचे, मन मोकाट भटकंतीवर नाही धाडायचे, मन मोकाट भटकंतीवर नाही धाडायचे. आपणच आपले आयुष्य सावरायचे, आपणच आपले आयुष्य सावरायचे. माणूसपण मनातले आटू नाही द्यायचे, माणूसपण मनातले आटू नाही द्यायचे. कशाला राक्षसवृत्तीने पातक करायचे, कशाला राक्षसवृत्तीने पातक करायचे. विधात्याला तोंड आहे की दाखवायचे, विधात्याला तोंड आहे की दाखवायचे. माणुसकीचे मानदंड चिरंतन पाळायचे, माणुसकीचे मानदंड चिरंतन पाळायचे. आपणच आपले आयुष्य सावरायचे, आपणच आपले आयुष्य सावरायचे. पुढची रचना सादर करते आहे, माणसा कर उपयोग. माणूस हा जो प्राणी आहे, बुद्धिवान आहे, बुद्धीचं वरदान लाभलेला प्राणी आहे आणि माणूस त्याच्या बुद्धीचा वापर कसा करेल हे सध्याच्या परिस्थितीमध्ये सांगता येत नाही आहे. म्हणूनच ह्या रचनेतून सांगण्याचा प्रयत्न करते आहे. माणसा कर उपयोग. अनुभव विश्व विस्तारले, वैचारिक भावबंध अरुंदले. अनुभव विश्व विस्तारले, वैचारिक भावबंध अरुंदले. काय उपयोग, काय उपयोग. लोक भोवती काळले, विरक्तीचे स्तोम माजवले. लोक भोवती काळले, विरक्तीचे स्तोम माजवले. काय उपयोग, काय उपयोग. धान्य उत्पादन वाढले, कीटकनाशकांनी नासवले. धान्य उत्पादन वाढले, कीटकनाशकांनी नासवले. काय उपयोग, काय उपयोग. लोकसंपन्न झाले, मनोवृत्तीने अतिक्षुद्र झाले. लोकसंपन्न झाले, मनोवृत्तीने अतिक्षुद्र झाले. काय उपयोग, काय उपयोग. भ्रमणध्वनी आले, लोक अबोल राहू लागले. भ्रमणध्वनी आले, लोक अबोल राहू लागले. काय उपयोग, काय उपयोग. कपडे उदंडते झाले, लोक नागडेच हिंडू लागले. काय उपयोग, काय उपयोग. लोकसंख्येने वाढले, गुणवत्तेला अव्हेरू लागले. लोकसंख्येने वाढले, गुणवत्तेला अव्हेरू लागले. काय उपयोग, काय उपयोग. माणूस असून माणसे माणुसकी विसरू लागले. माणूस असून माणसे माणुसकी विसरू लागले. काय उपयोग, काय उपयोग. बघून माणसाचे वागणे प्राणी वरमून जाऊ लागले. बघून माणसाचे वागणे प्राणी वरमून जाऊ लागले. काय उपयोग, काय उपयोग. माणसाला मेंदू आहे, पण थिजला स्वार्थाने आहे.
माणसाला मेंदू आहे, पण थिजला स्वार्थाने आहे. काय उपयोग, काय उपयोग. माणसारे कर काही असे, माणसारे कर काही असे, सुयोग्य घे निर्णय जरासे. माणसारे कर काही असे, सुयोग्य घे निर्णय जरासे, तरच मानवास उपयोग असे, तरच मानवास उपयोग असे. व्यर्थ घालवू नये आयुष्य हे, जगावे जगू द्यावे जरासे. व्यर्थ घालवू नये आयुष्य हे, जगावे जगू द्यावे जरासे. होऊ दे या जीवनाचा उपयोग, होऊ दे या जीवनाचा उपयोग. माणसा कर उपयोग, होऊ दे या जीवनाचा उपयोग, होऊ दे या जीवनाचा उपयोग. पुढच्या कवितेतून सादर करते आहे पाऊस म्हणतो. कवितेचं शीर्षक पाऊस म्हणतो. चला तर पाहू काय म्हणतो हा पाऊस. पाऊस म्हणतो माझे कुठे काय चुकले. पाऊस म्हणतो माझे कुठे काय चुकले, मी माणसाच्या पावलावर पाऊल ठेवले. पाऊस म्हणतो माझे कुठे काय चुकले, मी माणसाच्या पावलावर पाऊल ठेवले. पाऊस म्हणतो मी कुठे तुम्हाला पुरात लोटले, तुम्ही निचरा होण्याचे एकूण एक मार्ग रोखले. पाऊस म्हणतो मी कुठे तुम्हाला पुरात लोटले, तुम्ही निचरा होण्याचे एकूण एक मार्ग रोखले. पाऊस म्हणतो मी कुठे तुमचे काय वाईट केले. पाऊस म्हणतो मी कुठे तुमचे काय वाईट केले, निसर्गात अफरातफरीचे पातक तुम्हीच तर केले. पाऊस म्हणतो मी कुठे तुमचे वाईट केले, निसर्गात अफरातफरीचे पातक तुम्हीच तर केले. पाऊस म्हणतो मी कुठे तुम्हाला वाहून नेले. पाऊस म्हणतो मी कुठे तुम्हाला वाहून नेले, पराकोटीच्या स्वार्थात तुम्हीच वाहवत गेले. पराकोटीच्या स्वार्थात तुम्हीच वाहवत गेले. पाऊस म्हणतो मी कुठे दऱ्या डोंगर खोदले. पाऊस म्हणतो मी कुठे दऱ्या डोंगर खोदले, बौद्धिक दिवाळखोरीचे इमले तुमचे गगनाला भिडले. बौद्धिक दिवाळखोरीचे इमले तुमचे गगनाला भिडले. पाऊस म्हणतो निसर्गाचे चक्र मी कुठे बदलले. पाऊस म्हणतो निसर्गाचे चक्र मी कुठे बदलले, माणसाला लागलेत मजल्यावर मजल्याचे डोहाळे. माणसाला लागलेत मजल्यावर मजल्याचे डोहाळे. पाऊस विचारतो माझे जमिनीशी नाते कोणी तोडले. पाऊस विचारतो माझे जमिनीशी नाते कोणी तोडले, धरणीत सामावणे माझे तुम्हीच बिघडवून सोडले. धरणीत सामावणे माझे तुम्हीच बिघडवून सोडले, तुम्हीच बिघडवून सोडले. पाऊस म्हणतो प्रदूषण कोणी धरित्रीचे अनियंत्रित केले. पाऊस म्हणतो प्रदूषण कोणी धरित्रीचे अनियंत्रित केले. माणसा भोग आता स्वतःच्या कर्माची फळे. माणसा भोग आता स्वतःच्या कर्माची फळे. पाऊस म्हणतो विमनस्क तुझे प्रगतीचे ठोकताळे.
पाऊस म्हणतो विमनस्क तुझे प्रगतीचे ठोकताळे, उघडतील का रे आता तरी जरा तुझे डोळे, उघडतील का रे आता तरी जरा तुझे डोळे. पाऊस म्हणतो माणसा मी काहीतरी का केले, पाऊस म्हणतो माणसा मी काहीतरी का केले. पावलावर तुझ्या बापुढे पाऊल तेवढे ठेवले, पावलावर तुझ्या बापुढे पाऊल तेवढे ठेवले. पाऊस म्हणतो माझे कुठे काय चुकले, मी माणसाच्या पावलावर पाऊल ठेवले, मी माणसाच्या पावलावर पाऊल ठेवले. आता थोडंसं आपण मुलांकडे वळूया. मुलं आपल्या आयुष्याचा अविभाज्य घटक असतात आणि आजकाल काय होतंय, आपण सगळे थोडंसं वेस्टर्न फूड ज्याला म्हणतो आपण, जंक फूडच्या आहारी आपली मुलं आपल्या पिढ्या जाताना दिसत आहेत. आणि मग काही सुजाण आणि शहाणी मुलं मात्र म्हणतायत की त्यांचा आहार तसा नको आहे. तर मग ते स्वतःच सांगायचा प्रयत्न करतात त्यांच्या आईला की त्यांचा आहार कसा असावा. चला तर सादर करते माझी रचना. एक लहान मुलगा सांगतोय त्याच्या आईला माझा आहार कसा असावा, लहान मुलांचा आहार कसा असावा, पोषक आहार. एक मुलगा सांगतोय माझा आहार. सादर करते आहे कविता माझा आहार. मोड आलेले मूग मटकी दे आई मला खायला, मोड आलेले मूग मटकी दे आई मला खायला, पौष्टिक खाऊन उसळी लागेल उंची वाढायला. मोड आलेले मूग मटकी दे आई मला खायला, पौष्टिक खाऊन उसळी लागेल उंची वाढायला. वरण भात तूप लिंबू देना रोज जेवायला, वरण भात तूप लिंबू देना रोज जेवायला, सशक्त होईल बाळ तुझा लागेल तब्येत सुधारायला, सशक्त होईल बाळ तुझा लागेल तब्येत सुधारायला. गुळाची पुरणपोळी जाम आवडते लाडोबाला, गुळाची पुरणपोळी जाम आवडते लाडोबाला, प्रथिने भरपूर मिळती ज्यामधून त्याच्या वाढीला, प्रथिने भरपूर मिळती ज्यामधून त्याच्या वाढीला. सांबर चटणी इडली डोसा, सांबर चटणी इडली डोसा अधूनमधून दे बदलाला, सांबर चटणी इडली डोसा अधूनमधून दे बदलाला, भरण पोषण छान देना बलदंड बनवतील शरीराला, भरण पोषण छान देना बलदंड बनवतील शरीराला. धपाटे दशमी आणि पराठा, धपाटे दशमी आणि पराठा, भावते थालीपीठ मनाला, भावते थालीपीठ मनाला, स्नेह आईचा उमगतो बाळाला, पिलू घट्ट बिलगते आईला, स्नेह आईचा उमगतो बाळाला, पिलू घट्ट बिलगते आईला. पाणीपुरी पिझ्झा भेळ दिमतीला, केव्हा तरी हेही दे चाखायला. पाणीपुरी पिझ्झा भेळ दिमतीला, केव्हा तरी हेही दे चाखायला. काही काही पदार्थ चवीला छान जमतात माझ्या पप्पांना. काही काही पदार्थ चवीला छान जमतात माझ्या पप्पांना. धन्यवाद देतो तुम्हा दोघांना, छान छान खायला घालता आम्हाला. धन्यवाद देतो तुम्हा दोघांना, छान छान खायला घालता आम्हाला. तुमच्या प्रिय बाळराजांना दोघेही मनापासून आवडता आम्हाला. तुमच्या प्रिय बाळराजांना दोघेही मनापासून आवडता आम्हाला. मोड आलेले मुगमटकी दे आई मला खायला. मोड आलेले मुगमटकी दे आई मला खायला. पौष्टिक खाऊन उसळी लागेल उंची वाढायला. पौष्टिक खाऊन उसळी लागेल उंची वाढायला, लागेल उंची वाढायला. यानंतरची कविता सादर करते आहे. बालकांचीच संबंधित एक आणखी कविता सादर करते आहे आपल्यासमोर आणि पोषणाच्या दृष्टिकोनातून सादर करते आहे, कारण आज सध्या बालकांचं पोषण आणि एकंदरच आपलं पोषक आहार याबद्दल थोडीशी मारामारच चाललेली आपल्याला दिसून येते आणि हा बालकोपरा जो आहे तो आपल्या बालकांचं आरोग्य सुदृढ करण्यासाठी एक चांगला उपाय मला जाणवला, तो आपल्यासमोर सांगते आहे. कवितेचं शीर्षक आहे बालकोपरा. आई बनव ना माझ्यासाठी एक बालकोपरा. आई बनव ना माझ्यासाठी एक बालकोपरा. तिथे असेल आवडता माझा खाद्यपसारा. तिथे असेल आवडता माझा खाद्यपसारा. हे सर्व देताना किंचितही करू नको बाऊ. हे सर्व देताना किंचितही करू नको बाऊ. इथे असतील माझ्यासाठी ऊर्जादायी खाऊ. इथे असतील माझ्यासाठी ऊर्जादायी खाऊ. सुकामेवा भरपूर दे मला खायला. सुकामेवा भरपूर दे मला खायला. पोषण देईल जो मला रात्रंदिन खेळायला. पोषण देईल जो मला रात्रंदिन खेळायला. काजू बदाम अंजीर आणि पिस्ता आवडतो मला. काजू बदाम अंजीर आणि पिस्ता आवडतो मला. सुकामेवा थोडा तरी असू दे बालकोपऱ्याला. सुकामेवा थोडा तरी असू दे बालकोपऱ्याला. अक्रोड जर्दाळू जाम आवडतो आम्हाला. अक्रोड जर्दाळू जाम आवडतो आम्हाला. खारीक खोबरे ठेव बरणी भरून चाखायला. खारीक खोबरे ठेव बरणी भरून चाखायला. उडीद आणि डिंक लाडू ठेव भरभरून डब्याला. उडीद आणि डिंक लाडू ठेव भरभरून डब्याला. पेंड खजूर तुपात भाजून लुसलुशीत लागते तुझ्या राजाला. पेंड खजूर तुपात भाजून लुसलुशीत लागते तुझ्या राजाला. फुटाणे शेंगदाणे सोबत गुळाचा खडा. फुटाणे शेंगदाणे सोबत गुळाचा खडा. कुठेच नाही भेटत दुसरा खडी साखरेचा गोडवा.
कुठेच नाही भेटत दुसरा खडी साखरेचा गोडवा. खारे शेंगदाणे गोड शेंगदाणे बनवते का तू जरा? खारे शेंगदाणे गोड शेंगदाणे बनवते का तू जरा? वाटू दे येऊ दे आनंद धमाल माझ्या मित्रमैत्रिणींना. वाटू दे येऊ दे आनंद धमाल माझ्या मित्रमैत्रिणींना. शाळेतही नेहमी मिळावा पौष्टिक आहार आम्हाला. मान्य आहे परवडत नाही सुकामेवा सर्वांना. शाळेतही नेहमी मिळावा पौष्टिक आहार आम्हाला. मान्य आहे परवडत नाही सुकामेवा सर्वांना. चॉकलेटऐवजी वाटीन म्हणतो सुकामेवा मित्रांना. चॉकलेटऐवजी वाटीन म्हणतो सुकामेवा मित्रांना. मागणे एवढे तुझ्याकडे आई माझ्या वाढदिवसाला. मागणे एवढे तुझ्याकडे आई माझ्या वाढदिवसाला. मागणे एवढे आई तुझ्याकडे माझ्या वाढदिवसाला. धन्यवाद.
श्रोते हो, आत्ताच आपण साहित्य संस्कृती या कार्यक्रमाअंतर्गत कैलासवासी सौ कमलताई जामकर महाविद्यालयातील प्राचार्या डॉक्टर संगीता आवचार यांच्या कवितांचा आनंद घेतलात. आता कार्यक्रमातून निरोप घेण्यापूर्वी एक भावगीत ऐकूयात.
चांद गगनावरी, चांद पाण्यावरी, चांद लाजत आलासे माझ्या घरी. चांद गगनावरी, चांद पाण्यावरी, चांद लाजत आलासे माझ्या घरी. मी पुन्हा पाहिले चांद कोणता बरे, मी पुन्हा पाहिले चांद कोणता बरे, चांद लाजत आलासे माझ्या घरी, चांद गगनावरी. चांदणे चांदणे सांडले भुवरी, माझे घरकुल झाले की हो भरजरी. चांदणे चांदणे सांडले भुवरी, माझे घरकुल झाले की हो भरजरी. मी पुन्हा पाहिले चांद कोणता मी पुन्हा पाहिले चांद कोणता बरे, चांद लाजत आलासे माझ्या घरी. चांद गगनावरी, चांद पाण्यावरी, चांद लाजत आलासे माझ्या घरी, चांद गगनावरी. तारकांनी तुला ग शृंगारिले, रात राणीचे अत्तर गले पिले. तारकांनी तुला ग शृंगारिले, रात राणीचे अत्तर गले पिले. मी पुन्हा पाहिले चांद कोणता बरे, मी पुन्हा पाहिले चांद कोणता बरे, चांद लाजत आलासे माझ्या घरी. चांद गगनावरी, चांद पाण्यावरी, चांद लाजत आलासे माझ्या घरी, चांद गगनावरी. चांद पाण्यातला सागरी रंगला, चांद गगनातला अंगणी लोपला. हो चांद पाण्यात,
श्रोते हो, या सुंदर अशा भावगीतानंतर आता कार्यक्रमातून निरोप घेण्याची वेळ, कारण आपलं घड्याळ सांगतंय कार्यक्रमाची वेळ संपत आली आहे. तेव्हा पुन्हा भेटूयात आपल्या साहित्य संस्कृती या कार्यक्रमात पुढच्या मंगळवारी. तोपर्यंत मी सुषमा कुलकर्णी आपणा सर्वांची या कार्यक्रमातून रजा घेते. नमस्कार.
चांद लाजत आलासे माझ्या घरी. चांद गगनावरी, चांद पाण्यावरी, चांद लाजत आलासे माझ्या घरी. ला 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 ला.